सर काय वाटतं तुम्हाला आता?
मला आता विषय असा आहे की आपण सगळे सुज्ञ आहेत, असं काय हा विषय नाही की तुम्हाला तिकडून यायच्या अगोदर सांगितलं की आमच्या कंपनीबद्दल चांगलं आहे म्हणून असं बोला, अशी काही चर्चा नाही. म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टीचा असा मुद्दा उल्लेख का करतो की जसं आहे तसं ज्यावेळेस प्रेझेंट आपण करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस समोरच्याला समजण्यावाले को इशारा काफी आहे आणि बाकीच्यांना मग काय थोडक्यात आपण म्हणतो की अभिषेक घातला तरी देव पावला नाही. जर हात जोडून देव पावत असेल आणि त्याला परत तुम्ही अभिषेक करून पावत नसेल तर तिथं जे जे त्यांनी ठरवून घ्यायचं की काय चुकलं आपलं, कारण आपण हा दावण्याचा काय प्रयत्न करतोय छोटासा की एक दिशा देण्याचा प्रयत्न करतोय आणि ती दिशा अशी नाही दशा करण्यासारखी की आज सरांनी ह्याच पाठीमागं एक पूर्वावस्थेत शूटिंगला मी
काय चुकलं, दिशा देण्याचा किंवा नाही.
हं.
दुसऱ्या तिसऱ्या अवस्थेत सर सरांकडे की तिथं पूर्वावस्थेला तुमची पाण्याची टाकी, तिथं तुमचं काहीतरी हार्वेस्टिंग चालू होतं पलीकडच्या प्लॉटचं गाडी वगैरे, आणि सर तुमची शूटिंग काढत होते म्हणजे घेत होते आणि मी वैयक्तिक कॅमेरा धरून होतो.
पाडा चालू होता आपला. हम्म हम्म. हम्म.
बरोबर.
आणि आज पण मी तिथनं तुम्ही सगळे आत घुसताना मी तिथनं एक पूर्वावस्था काढून ठेवली आणि त्याच मधल्या लाईनमधून इथं आलोय. म्हणजे विषय असा आहे की मार्केटमध्ये दोन तीन गोष्टी अशा आहेत की नाही बोलायला पाहिजे पण मला प्रत्येक वेळेस बोलावंच वाटते. बिनबुडाचं कलांडतं म्हणजे ज्याला काही एक विश्वासाचं बुड नाही ते कलांडतं शंभर टक्के. दिशाहीन काम दशा करतं म्हणजे आपण एक ज्ञानाची दिशा जर कुठे घेतली नाही तर एक पालत्या घागरीत जसं पाणी घुसत नाही तसं आपण कष्ट करू शकतो, खर्च करू शकतो, वेळ पण जातं, अपेक्षित उत्पादन का मिळत नाही तर दिशाहीन काम आहे. तर त्याला ज्ञानाची दिशा पाहिजे आपल्याला. आणि तो मार्केटमध्ये काय म्हणलं जातं की गुरु करून घ्यावा पण गुरु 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 करणारा नसावा. बघा बरं का, मी काय गोष्टी का मुद्दाम सांगतो की आपण एखाद्याला विचारलं आणि ते आज सांगतं तुला कळत नाही का मग मी सांगितलेलं एकदा, मग तू एकदा सांगितलेलं नाही, दहा वेळा सांगितलं तरी त्यांनी विचारल्यानंतर समोरच्यानी जर विचारलं की मला कळलं नाही तर सांगणाऱ्याने दहा वेळा सांगावं, पण त्यांनी चिडू नाही त्याच्यावर. जर चिडत असेल तर तो पण गुरु बाला म्हणजे म्हणायच्या लायकीचा नाही, कारण गुरुकडे जर ज्ञान आहे तर त्याच्याकडे पहिलं संस्कारच नाहीत, तो गुरु बनतोय आज मार्केटला. गुरु कसा पाहिजे मला काय म्हणायचं बघा, आई वडील लेकराला किती जरी चुका केल्या तरी समजून घेतात का नाही? मग पहिले गुरु कोण आहेत?
आई होय.
आई वडील ते गुरु काही कामाचे नाही.
त्याच्यानंतर लय गुरु. हा, गुरु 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 करणारा नसावा. माझं एका शब्दात उत्तर आहे. गुरु कसा असावा?
गुरु गुरु करणार.
चार करणारा गुरु असावा.
गुरु आपल्या आपल्या जो काय शिष्य आहे त्याला समजून घेणारा असावा.
हां.
कारण गुरुनी जर शिष्याला समजून नाही घेतलं तर तो गुरु बनू शकत नाही आणि हा शिष्य बनू शकत नाही. बरोबर आहे का? आणि आज असं मार्केटमध्ये झालंय की जीव लावणाराचा जीव खाल्ला जातो. बघा बरं,
हम्म.
जीव लावणाराचा जीव खाल्ला जातो आणि जो जीव खातो त्याला जीव लावला जातो. लक्ष झालं का बघा?
हम्म.
आमचे वापरा बायो ऑर्गॅनिकचे जे पण मार्गदर्शक असतील ते बांधावरती येऊन प्लॉट पाहणी करून शेड्यूल लिहून देतात. आता इतरांबद्दल मी काही बोलतच नाही, त्याच्या पुढं काय चाललंय मला काय म्हणायचं कळतं, त्याच्याकडे पुरावा पाहिजे. एका शब्दात उत्तर.
बरोबर.
समजा मला काय कळतं त्याचं जर माझ्याकडे प्रत्यक्षित नसन आणि मी त्याच्यावरती किती, आता आपण एवढे जण जर ही वापरा बायो ऑर्गॅनिक लय भारी म्हणून एखाद्या हॉटेला रोडवर जर चर्चा केली आपल्याला कोण मान्य करेल?
हो.
नाही.
आज आपण उभा कुठे?
शेतात बांधावर.
शेत बांधावर उभे.
म्हणजे बरोबर आहे का नाही? जर आपण हीच प्लॉट सोडून जर माळावरती, रोडवरती, हॉटेलात, एखाद्या लग्नाच्या कार्याच्या कुठेतरी स्टेजवरती आपण म्हणलं वापरा बायो ऑर्गॅनिक कसं आहे, तुम्ही चांगलं म्हणलं, समोरचं चांगलं म्हणून ऐकून घेऊन विशेष म्हणजे
बरोबर.
त्याला डिसिजन
चांगलं काय आहे ती हित आहे वरती.
हे बघून घ्यायचं काय आहे तो.
हो.
मग तिला विचारते काय पद्धत आहे याच्यामध्ये.
हा, कारण हा विषय खूप गंभीर आहे. कारण आज बारकाईने जर अभ्यास केला तर शेती करता करता शेतीत एवढा खर्च होऊन शेतकरी कर्जबाजारी होऊन ती शेती करता करता त्याला शेती विकायची बारी आलेली. त्यासाठी हे वापरा बायो ऑर्गॅनिकचे मार्गदर्शक आणि ही वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनी ह्या गोष्टीला घेऊन खूप सिरियस आहे. जर शेती करताना पिकवत असताना जर शेती शेतकऱ्याला विकायची बारी आली आणि ती शेती प्लॉटिंगवाल्याने घेतली तर शेतीत उद्या पिकायचं बंद झाले, प्लॉट भरपूर पडतील, भरपूर बंगले पण होतील. शेती पिकवताना पिकवणारा जर हारला तर खाणारा काय माती खाईन का?
नाही, बरोबर.
काय खाईन? ह्या गोष्टीला ह्या कंपनीचे मालक खूप सिरियस आहेत. त्यामुळे त्यांचं एकच तळतळीची विनंती की मला मार्गदर्शक असे पाहिजेत बांधाव जाणारे. आणि आता तुम्ही रेलमध्ये सांगा तुमच्याकडे किती वेळा आले?
हे आपल्या वेळा आपल्याकडे महिन्यातून सात आठ दहा वेळा होऊन गेला.
आत्तापर्यंत दहा वेळा येऊन गेले तुमच्याकडे.
हम्म.
मग मला काय म्हणायचं आहे, सात आठ दहा वेळा तुमच्या जसं आठवणीत असाल तसं तुम्ही सांगत.
काही आपलं फोनवरच होय ना.
फोनवर तर तुमचा कधी टाळला का फोन?
नाही.
आज विषय असे ती पण आता त्यातलं एक आता सांगितलं म्हणून आज तुम्ही कुठनं कोणाकडून पण मार्गदर्शन घेतलं आणि तुम्ही फोन लावला आणि त्यांनी उचलला नाही, ते विकून तर गेला तुम्हाला, उचलला नाही, तुमच्या मनाला काय वाटतं साहेब? खरेन सांगा.
वाईट वाटेल ना.
तुमचे पैसे गेलेत, तुम्हाला काय वाटतं त्यावेळेस?
बिलकुल.
आपण ह्याच्यावर का विश्वास ठेवला? मूर्ख त्यो का मूर्ख मी? हे तुमचा माझा सगळ्यांचाच तोच प्रश्न आहे.
हम्म, हम्म.
मग मला काय म्हणायचं, इथं विश्वास द्यायचा आहे आणि विश्वास घ्यायचा आहे आणि त्याची ही आपण सगळे साक्षीदार आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
तर तुम्ही सर्वांनी अगदी सरांनी पण अगदी जसं घडलं तसं सांगितलं, तर त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून आमच्या अगदी तुमच्याकडं टायमिंगवरती आले ते आपले अनंतकुमार सुरवडे सर, शिरूर पुणे तिथून आले, एकही रुपये व्हिजिट न.
घेता तुम्हाला मार्गदर्शन घेतलं त्यांच्याकडून. आमचे गजानन सर करमाळ्यावरून आले ह्या प्लॉट पाहणी करण्यासाठी, तसेच रा- आपले रामेश्वर गोगरे सर ते पण करमाळ्यावरून आले आणि तुम्ही सर्वजण उपस्थित अगदी टायमिंगला राहिला आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी एक आपण दिशा देण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या सर्वांकडून आणि आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीला तुम्ही जशी आहे तशी माहिती प्रेझेंट केली त्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप आभार.
धन्यवाद.